नमस्कार मित्रांनो, भारतामध्ये अनेक धर्म आहे. भारताची भारताचं जे संविधान आहे हे धर्मनिरपेक्ष आहेत. याचा साधा अर्थ असा असतो की भारताचा कुठलाही अधिकृत असा धर्म नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. मग आता मी या गोष्टी आपल्याशी का बोलत आहे, तर याचं कारण असं आहे की बऱ्याचदा मी लोकांमध्ये फिरतो, लोकांशी बोलतो, तर काही लोक म्हणतात की बौद्ध धर्म <coughs> बौद्ध धर्म आणि ब्राह्मण धर्म हे भारतातले आहेत आणि ते एकच आहेत आणि बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, अशा प्रकारचं काही लोक, खास करून हिंदू लोक म्हणतात. बाबासाहेबांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिल्या त्या बावीस प्रतिज्ञेमध्ये एक प्रतिज्ञा ही आहे की बुद्ध हा विष्णूचा अवतार नाही आणि हा खोडसाळ प्रचार आहे. मग या सगळ्या गोष्टीचा विचार करता मला असं वाटतं की लोकांना यातलं सत्य काय हे कळलं पाहिजे. आणि सत्य कळण्यासाठी आपल्याकडे आता अनेक साधनं आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं साधन म्हणजे आपण चॅट जी पी टी जे आहे किंवा जे ए आयचे जे काही टूल्स आहेत, ॲप्स आहेत, त्यावरती जरी सर्च केलं तर आपल्याला बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात किंवा समजतात. तर मित्रांनो, मीही असंच थोडं सर्च केलं, थोडा पुस्तकाचा अभ्यास तर आहेच, पण सर्च केल्यानंतर मला जे सत्य दिसलं ते मी सत्य आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. यातले महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बौद्ध धर्म आणि ब्राह्मण धर्म हे एक नाहीत. याचं कारण असं की याच्यामध्ये खूप फरक आहे. आता हा फरक नेमका काय आहे हा आपण समजून घेण्याचा प्रश्न करूया, विचार प्रयत्न करूया. तर यातला महत्त्वाचं म्हणजे बौद्ध धर्म आणि ब्राह्मण धर्म याचं जे मूळ तत्त्वज्ञान आहे हे काय सांगतं, हे सारखं आहे का? हे सारखं नाही. याचं कारण बौद्ध धर्माचं त तत्त्वज्ञान जे आहे ते चार आर्यसत्य सांगतं, अष्टांगिक मार्ग सांगतं, कर्मकारण्यवाद सांगतं, अनात्मवाद सांगतं.
तर ब्राह्मण धर्म काय सांगतो, ज्याला आपण वैदिक धर्म म्हणतो, हिंदू धर्म म्हणतो, ते काय सांगतात, त्यांचं तत्त्वज्ञान काय आहे? तर त्यांचं तत्त्वज्ञान वेदाधिष्ठित आहे. कर्म, आत्मा व परमात्मा, तत्व तत्व, पुनर्जन्म व मोक्ष या गोष्टीवरती आधारित जे काय तत्त्वज्ञान आहे हे हिंदू धर्माचं तत्त्वज्ञान आहे. म्हणजे हे एकमेकांशी स साम्य तर काहीच नाही, पण एकमेकांच्या विरोधात जाणार असं तत्त्वज्ञान आहे. मित्रांनो, आता पुढचं आपण गोष्ट बघूया की विषय समजा आपण देवतांची भूमिका घेतली तर देवतांची भूमिका बौद्ध धर्मामध्ये काय आहे आणि ब्राह्मणी धर्म म्हणजे वैदिक धर्म हिंदू धर्मामध्ये काय आहे. तर आपल्या लक्षात येईल की बौद्ध धर्मामध्ये कोणत्याही ईश्वराची पूजा अनिवार्य नाही किंवा ईश्वर हा भागच बौद्ध धर्मामध्ये किंवा धम्मामध्ये नाही. याउलट वैदिक धर्मामध्ये काय आहे, अनेक देवताची पूजा आहे. आपल्याला माहिती आहे यामध्ये इंद्र, अग्नी, विष्णू, ब्रह्म, महेश हे सगळे देवदेवता यामध्ये आहेत. अगदी तेहतीस कोटी देव हिंदू धर्मामध्ये आहेत. तर बौद्ध धर्मामध्ये देव या संकल्पने संकल्पनाच मान्य नाही, देव नाहीच आहे, अशा पद्धतीचा बौद्ध धर्माची भूमिका आहे. आता आत्मा आणि त्याची संकल्पना ही हिंदू धर्मामध्ये आहे. हिंदू धर्मामध्ये आत्मा आहे. आत्मा एका धर्मा एका व्यक्तीमधून तो पुढच्या दुसऱ्या व्यक्तीमध्ये जातो आणि अशा पद्धतीने पुनर्जन्म होतो. म्हणजे मानवी शरीर त्यागलं जातं पण आत्मा अमर आहे, अशा पद्धतीचं एक हिंदू धर्माची एक संकल्पना आहे. पण बौद्ध धर्मामध्ये आत्मा नाही आहे. बौद्ध धर्मामध्ये काय आहे, तर बौद्ध धर्मामध्ये वास्तव मांडलेलं आहे की शरीर आहे. शरीर माणसाचं पंचमहाभूताने तयार होतं आणि हे शरीर जे आहे हे शरीर नश्वर शरीर आहे. जन्म, बालपण, तरुणपण, मृत्यू या अवस्था आहेत. या अवस्थेतून प्रत्येक माणसाला जावं लागतं. अशा पद्धतीचं एक हे जे आहे तत्व आहे हे बौद्ध धर्मामध्ये मांडलेलं आहे. आता आणखी आपण काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करूया आणि ते आहे कर्मकांड आणि यज्ञ. आता कर्मकांड आणि यज्ञ याला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. अगदी काही छोट्या मोठ्या गोष्टी, धार्मिक गोष्टी करायच्या असतील तर त्यांना हिंदू धर्मामध्ये यज्ञ केला जातो आणि पूजा, संस्कार वगैरे या सगळ्या गोष्टी हिंदू धर्म धर्मामध्ये महत्त्वाच्या मानल्या जातात. बौद्ध धर्मामध्ये मात्र कुठल्याही प्रकारचं कर्मकांड नाही आणि यज्ञ नाही. आता अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे आपण वळूया की हिंदू धर्मामध्ये वर्णव्यवस्था आहे, बौद्ध धर्मामध्ये वर्णव्यवस्थेला विरोध केलेला आहे. आणि हा अतिशय अतिशय महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे की जिथे बौद्ध धर्म आणि हिंदू धर्म याच्यामध्ये जो काही विरोध किंवा ज्या गोष्टी एकमेकाच्या विरोधात जातात त्या गोष्टी ह्या आहेत. कारण वर्णव्यवस्था म्हणजे काय, तर वर्णव्यवस्था म्हणजे विषमता. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अतिशूद्र अशा अशा प्रकारची जी व्यवस्था आहे ती वर्णव्यवस्था आहे आणि ती हिंदू धर्माला मान्य आहे. किंवा असंही म्हटलं जातं की या वर्णव्यवस्थेशिवाय हिंदू धर्म उभाच राहत नाही. याच्या अगदी विरोधात आहे. याच्या अगदी विरोधात काय आहे, तर बौद्ध धर्मामध्ये कुठल्याही प्रकारची वर्णव्यवस्था मान्य नाही. समता, समानता या गोष्टी बौद्ध धर्माचा पाया आहे. त्यामुळे हा खूप मोठा विरोधाचा भाग आहे. बाबासाहेबांनी हिंदू धर्म का सोडला, तर खास याच या वर्णव्यवस्थेमुळे बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडला. आणि बौद्ध धर्म का स्वीकारला, तर बौद्ध धर्मामध्ये असलेली समता ही बाबासाहेबांना आवडली आणि बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आता समाजातील जी श समानता आहे याबद्दल हिंदू धर्म काय म्हणतो, तर हिंदू धर्मामध्ये असं आहे की स्त्रिया आणि शूद्र यांना धार्मिक अधिकार अतिशय मर्यादित आहेत, त्यांच्यावरती अनेक बंधनं लादली जातात. पण बौद्ध धर्म धर्मामध्ये काय सांगितलेलं आहे की समता, स्त्री पुरुष समानता यावरती मोठ्या प्रमाणामध्ये भर दिलेला आहे. खरं म्हणजे त्या प्रत्येक एका एका वाक्यावरती आपल्याला खूप अर्धा अर्धा तास बोलता येणे शक्य आहे. पण आपण थोडासा एक काय म्हणू आपण एक धावता एक एक समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आपण हे सगळं, आणि खूप खोलवरती न जाता वरवर आपण या सगळ्या गोष्टी समजून घेतोय. गरज पडली तर आपण आणखी याच्यावरती काही व्हिडिओ बनवून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. आता गुरु किंवा आध्यात्मिक मार्गदर्शन याच्यामध्ये बौद्ध धर्मामध्ये काय आहे, तर बुद्ध व संघ आणि भिक्षू भिक्षुणी या बौद्ध धर्मामध्ये येतात. ब्राह्मणी धर्मामध्ये किंवा हिंदू धर्म ज्याला वैदिक धर्म म्हणतो याच्यामध्ये ब्राह्मण, ऋषी आणि पुरो पुरोहित या गोष्टी आहेत. आणि इथे एक महत्त्वाचा फरक हा आहे की ब्राह्मण, ऋषी, पुरोहित पुरोहित हे एक मध्यस्थाची भूमिका बजावतात. देव आणि माणूस याच्यामध्ये जर मध्यस्थ कुणी आहे तर तो आहे ब्राह्मण, ऋषी आणि पुरोहित. तो तुम्हाला जे काही म्हणायचं ते देवापर्यंत घेऊन जाणारा हा माणूस आहे. बौद्ध धर्मामध्ये वेगळा आहे. बौद्ध धर्मामध्ये भिक्षू आहेत, भिक्षुणी आहेत, पण यांचं काम काय आहे? यांचं काम आहे माणसाला मार्गदर्शन करणं, समुपदेशन करणं आणि त्यांना दुःखातून बाहेर काढणं, त्यांना अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी मदत करणं, असं महत्त्वाचं काम बौद्ध भिक्षू किंवा भिक्षुणी यांचं आहे. आता हिंदू धर्माचे ग्रंथ कुठले आहेत आणि बौद्ध धर्माचे ग ग्रंथ कुठले आहेत हे आपण समजून घेऊया. बौद्ध धर्माचे महत्त्वाचे जे ग्रंथ आहेत ते आहेत त्रिपिटक, धम्मपद आणि काही सुत्त आहेत. आता याच्यामध्ये त्रिपिटक आणि धम्मपीठ आणि सुत्त याचा अभ्यास करून बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ लिहिला आणि तो ग्रंथ आपल्या भारतामध्ये लोकप्रिय आहे आणि जवळजवळ सगळ्याच बौद्ध धर्मीय यांच्या घरामध्ये हा ग्रंथ असतो, ते त्याचा अभ्यास करतात. पण हिंदू धर्मामध्ये काय आहे तर वेद आहेत, उपनिषद आहेत, स्मृती आहेत, पुराणे आहेत. अठरा पुराण आपल्याला माहीत आहे. अठरा पुराणामध्ये वेगवेगळे देवी देवता याचा उल्लेख त्याच्यामध्ये असतो. मनुस्मृती जी आहे की जो काही नियम आहेत, मानवी माणसाचं जीवन कसं असावं, माणसाने जीवन कसं जगावं, किंवा जसं आपला कायदा आहे, कॉन्स्टिट्यूशन आहे भारताचं, तसं हिंदू धर्माचे काही नियम आहेत ज्याला आपण मनुस्मृती म्हणतो. यामध्ये विषमता आहे, या यामध्ये बऱ्याचशा अन्यायकारक गोष्टी आहेत. या अन्यायकारक गोष्टी न पटल्यामुळे बाबासाहेबांनी मनुस्मृती पंचवीस डिसेंबर रोजी जाळून टाकली होती. तर हे हे का आहे. आणि वेद वेद जे आहेत हे खूप जुने आहेत आणि वेदामध्ये खास करून वेदामध्ये जे काही सूर्य सूर्य धरती, पाऊस या ज्या काही निसर्गातील शक्ती आहेत त्या शक्तींची प्रार्थना आहे, उपासना आहे. तर अशा पद्धतीने वेद, उपनिषद याच्यामध्ये चर्चा आहे मानवी जीवनाबद्दल, माणसाचं जीवन निर्मिती कशी झाली काय याबद्दल त्यांनी उपनिषदामध्ये चर्चा केलेली आहे. आता मोक्षाचा जो मार्ग आहे हा दोन्ही धर्मामध्ये वेगवेगळा आहे आणि आपण बघतो की बुद्ध धर्मामध्ये अष्टांगिक मार्ग, ध्यान, प्रज्ञा, शील. प्रज्ञा म्हणजे शहाणपण आणि शील म्हणजे नैतिकता, या गोष्टीला खूप जास्त महत्त्व आहे. हिंदू धर्म धर्मामध्ये तप, यज्ञ, भक्ती, ज्ञान या गोष्टी महत्त्व. म्हणजे हिंदू धर्मामध्ये काय आहे की देवाला तुम्ही खुश करा मग तुम्हाला सगळं प्राप्त होईल होईल. हिंद बौद्ध धर्मामध्ये हे नाही आहे. बौद्ध धर्मामध्ये आर्य अष्टांगिक मार्ग आहे, ध्यान आहे, प्रज्ञा म्हणजे शहाणपणाने वागलं पाहिजे आणि शील म्हणजे नीतिमत्ता, चांगलं वागलं पाहिजे. अशा पद्धतीच्या गोष्टीवरती जास्त भर दिलेला आहे. आणि प्रचार पद्धतीमध्ये जर बघितलं आपण तर लोकभाषेत बुद्धाचा धम्माचा प्रचार झाला. ती लोकभाषा पाली होती त्या काळामध्ये आणि पाली ही मूळ भाषा आहे आणि पालीमधून अनेक भाषेची निर्मिती झाली.
हिंदू धर्माचा प्रचार मात्र संस्कृत झाला आणि संस्कृत ही भाषा अशी होती की ती विशिष्ट वर्गासाठी होती, म्हणजे उच्चवर्णीयासाठी होती आणि संस्कृतमधून हिंदू धर्माचा प्रचार झाला. धर्माची वैशिष्ट्य जर पाहिली तर बौद्ध धर्मामध्ये तत्वनिष्ठ, विवेकशीलता आणि अनुभवनिष्ठता, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला आपण अनुभव घेतो त्याच गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे. उगाच काहीतरी कुणीतरी काही सांगायचं आणि आपण ते ऐकायचं आणि ते त्या पद्धतीने वागायचं, हे बौद्ध धर्माला मान्य नाही आहे. आणि हिंदू धर्मामध्ये मात्र कसं आहे की एखाद्याने पाठच्या जन्माचं काही वाईट केलं असेल, पाठच्या जन्मात त्याला पुढच्या जन्मामध्ये वेगळाच काहीतरी जन्म मिळू शकतो, ते पाप पुण्य त्याला भोगावं लागतं. परंपरानिष्ठ, श्रद्धानिष्ठ आणि कर्मधारित असा हा असं असं जे काही धर्माची वैशिष्ट्य आहेत ती हिंदू धर्माची आहेत आणि बौद्ध धर्माची तत्वनिष्ठ विवेकशीलता आहे. तर ह्या हे हे प्रामुख्याने फरक आहे. आता हे सगळे फरक पाहिल्यानंतर मला असं वाटतं की कुठेही असं जाणवत नाही की बौद्ध धर्म आणि हिंदू धर्म हे एक आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये प्रचंड मोठा फरक आहे. किं किंबहुना ही क्रांती आणि प्रतिक्रांतीची गोष्ट आहे मला असं वाटतं. त्यामुळे या धर्म या धर्माचा अभ्यास करताना आपण ह्या ह्या क्रांती प्रतिक्रांती हे बाबासाहेबांनी पुस्तक आहे, लिहिलेलं पुस्तक आहे, हेही आपण वाचलं पाहिजे. मित्रांनो, बौद्ध धर्माचं विशेषत्व काय आहे? त्याच्यामध्ये बौद्ध धर्मामध्ये प्रज्ञा, ज्याला आपण विजडम म्हणतो, सील, इथिक्स आणि समाधी, मेडिटेशन या तीन गोष्टी ज्या आहेत ह्या बौद्ध धर्मामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि स्त्री पुरुषांना भिक्षू भिक्षुणी होण्याचा पूर्ण अधिकार या धर्मा धर्मामध्ये आहे. अहिंसा हा केंद्रबिंदू आहे आणि राजसत्ता आणि धर्मात स्पष्टपणे वेगळेपण आहे. त्याच्यामध्ये एकत्र कुठे घुसवण्याचा काही प्रयत्न याच्यामध्ये बौद्ध धर्मामध्ये केलेला नाही आहे. ब्राह्मण ध धर्माचं स्पेशालिटी किंवा विशेषत्व काय आहे तर वेद हे धर्माचं सर्वोच्च ज्ञानस्रोत आहे असं ब्राह्मणी धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये, वैदिक धर्मामध्ये मानलं जातं. कर्मकांडावर भर आहे. विशेषतः हे सगळं कर्मकांड आहे हे ब्राह्मणाच्या मध्यस्थीनेच केलं पाहिजे, नाही तर देव तुम्हाला प्रसन्न होणार नाही. तर अशा प्रकारचं एक हिंदू धर्मामध्ये आहे. आणि वर्णव्यवस्था, मी जे म्हटलं की विषमता वर्ण वर्णव्यवस्था हा सामाजिक संरचनेचा जो पाया आहे हा हे हिंदू धर्माचं मूळ आहे. त्याशिवाय हिंदू धर्म उभा राहू शकत नाही. आणि पूजा, देवपूजा, यज्ञ, होम इत्यादी आवश्यकता ही हिंदू धर्माची हिंद हिंदू धर्माचं महत्त्वाचं अंग आहे.
नैतिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर एखादा जर हिंसेचा मुद्दा आपण घेतला तर बौद्ध धर्म पूर्णपणे हिंसेचं निषिद्ध निषिद्ध करतो, हिंसा नाकारतो. ब्राह्मण मात्र यज्ञासाठी प्राणी हिंसा कधीकधी मान्य करतात. समता जी आहे, सर्व जीव समान आहेत, मौल्यवान आहेत, मूल्यवान आहेत. आणि हिंदू धर्म मात्र वर्णाधारित भेद, वर्णानुसार भेद करतो. पण बौद्ध धर्मामध्ये समता हे एक महत्त्वाचं मूल्य आहे. तपश्चर्या, आता बौद्ध धर्मामध्ये तपश्चर्या नाहीच आहे. क हिंदू धर्मामध्ये अतिशय कडक व वृत्त आहे, व्रत आहेत, तप आहेत. बौद्ध धर्मामध्ये मात्र संयम आणि मध्यम मार्ग याला अतिशय महत्त्वाचं आहे. आता या सगळ्यातून निष्कर्ष काय निघतो, तर निष्कर्ष हाच आहे की बौद्ध धर्म ब्रा हा ब्राह्मण धर्माला एक बौद्धिक, नैतिक आणि सामाजिक पर्याय होता. म्हणजे ब्राह्मण धर्म जो आहे हा वेद खूप जुने आहेत. वेद वेद वे वेदामधून निर्माण झालेले जे काही ब्राह्मणिझम आहे, ब्राह्मण धर्म आहे, तर हा ब्राह्मण धर्मातल्या ज्या काही वाईट चालरीती आहेत या नष्ट करण्यासाठी बौद्ध धर्म म्हणून एक पर्याय निर्माण झाला किंवा केला, ब तथागत बुद्धाने तो केला होता. आणि जिथे ब्राह्मण धर्मात कर्मकांड, वर्णव्यवस्था आणि ब्राह्मण ब्राह्मणी वर्चस्व होतं, तिथे बुद्धांनी काय केलं की सगळे सगळे जीव जंतू समान, सगळी माणसं समान असं सांगून धर्माने समाजामध्ये समता, विवेक आणि करुणा याचा मार्ग दाखवला. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी बौद्ध धर्मीयांनी किंवा इतर धर <coughs> धर्मीयांनी समजून घेऊन मला वाटतं की याचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. कुठलाही धर्म चांगला वाईट आपण असं म्हणत नाही, कुठल्याही धर्मातील माणसं चांगली असतात, पण जे काय धार्मिक फिलॉसॉफी आहे, तत्त्वज्ञान आहे, या तत्त्वज्ञानाचा अभ्यास प्रत्येकाला असणं गरजेचं आहे. आणि मी आता हे जे काही सांगितलं हे माझ्या मनाचं नाही. हे तुम्ही चॅट जी पी टी किंवा कुठल्याही ए आयला जरी विचारलं, कुठल्याही ग ग्रंथामध्ये जरी पाहिलं तर हे सगळं ज्ञान आपल्याला तिथे मिळेल. पण हे आपल्याला एकत्रित जे आहे ते ए आयच्या माध्यमातून आपल्याला मिळतं. आता हे सगळं त्यामध्ये जे आहे तेच मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मीही असा खूप विद्वान आहे, मला खूप सगळ्या गोष्टीची माहिती आहे असा दावा मीही करत नाही. इतकं सगळं ज्ञान लोकांना देऊन तथागताने तो दावा कधीच केला नाही. त्यामुळे आपण तथागताचे अनुयायी असल्याकारणाने हा दावा आपणही करत नाही. तर मित्रांनो, आज मी बौद्ध धर्म आणि हिंदू धर्म यातला फरक सांगण्याचा एक प्रयत्न केला आहे. आणखी याला समांतर असे विषय जे आहेत ते आपण घेऊ. आज इथे मी थांबतो, पुन्हा भेटूया. यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.